सर्वांना शिवाभिवा फुले मंच या यूट्यूब चॅनलवरून आपलं सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आत्ताच या पाठीमागच्या 4 दिवसामध्ये सुजातजी आंबेडकर, बहुजन वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर यांचे सुपुत्र, यांचं वसमत या ठिकाणी एक भाषण झालं. ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका ज्या काही आता येऊ घातलेल्या आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर त्यांचं त्या ठिकाणी स्पीच झालं आणि त्या स्पीचमध्ये वंचित बहुजन आघाडीचा फार मोठा उल्हास आणि जल्लोष आणि तरुणाच्या रक्तामध्ये एकच नारा होता किंवा त्यांचं रक्त उसळत होतं की बहुजन वंचित आघाडी ह्यांची सत्ता या देशामध्ये हा पुढचा भाग आहे, पण या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये सहभाग असणं हे फार गरजेचं आहे. तेव्हाच या लोकशाहीला एक भक्कमता येईल, एक सशक्तपणाचं असं स्वरूप येईल. आणि म्हणून त्यांनी तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्था होणाऱ्या आहेत तर याच्यावर त्यांनी भाष्य केलं आणि स्थानिक लोकांचे तिथले जे काही प्रश्न आहेत तर त्याच्यावर देखील त्यांनी केलं. मग तो पाण्याचा प्रश्न असेल, मग तो लाईटाचा असेल, रोडचा असेल किंवा तिथले वाळू माफिया असतील, काय काय असतील किंवा जंगलमधला लाकूडतोड असेल, तर याच्यावर त्यांनी भाष्य केलं. आणि लगेच त्यांच्यासमोर कोणीतरी अगोदर एक प्रश्न विचारला होता की आता आपण काँग्रेससोबत या नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये युती का केली, तर त्याच्यावर त्यांनी फार मिश्किलपणे सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त, त्यांचे नातू म्हणजेच प्रकाशजी आंबेडकर, आणि प्रकाशजी आंबेडकर हे कधीच स्वाभिमानाशी तडजोड करणार नाहीत. भीक मागून घेणं हे त्यांच्या रक्तामध्ये नाही आहे. आणि म्हणून ह्याच्या अगोदर द्या कोणी 2 जागा, देतो तुम्हाला 4 जागा, देतो तुम्हाला लोकसभेच्या 5 जागा, तर ही त्यांना अशी भीक नको आहे. तर त्यांना एकच पाहिजे होतं की ज्या काही जागा वाटप आहे तर त्या जागा वाटपामध्ये समान हिस्सा असला पाहिजे आणि 50% हिस्सा हा स्थानिक स्वराज्य संस्था होऊ घातलेल्या निवडणूकमध्ये नांदेडमध्ये 50% हिस्सा हा काँग्रेससोबत त्यांनी बोलून स्वाभिमानानं हक्काने मागून घेतला. आणि त्यांनी जेव्हा होकार दिला त्याच्यानंतरच प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्यासोबत युतीची त्या ठिकाणी घोषणा केली आणि असं वाक्य त्यांच्या तोंडामधून ऐकताच वंचित बहुजन आघाडीचा विजय असो, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो, हा घोषणा ह्या निनादत होत्या. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं, जर भविष्यामध्ये या भारत देशाची लोकशाही जर टिकवायची असेल आणि जिवंत लोकशाही जर हवी असेल तर सशक्त असा विरोधी पक्ष असणं फार हे गरजेचं आहे. आणि त्या जर एका नाण्याच्या दोन बाजू असतील, BJP असो किंवा काँग्रेस असो, हे सत्तेमध्ये गेल्याच्यानंतर तसेच जर वागत असतील तर या वंचिताचे प्रश्न कोण मांडणार? आणि हे नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत नव्हतं. आणि म्हणूनच ह्यांनी पाठीमागे RSSच्या कार्यालयावर जो पाठीमागच्या महिन्यामध्ये जो मोर्चा काढला तर याच उद्देशाने त्यांनी तो मोर्चा काढला की या देशाला गुलाम बनवू पाहणारी, त्या मानसिकतेकडे नेणारी, मनुस्मृतीकडे नेणारी ही संस्था नको आहे. आणि त्यांनी परखड सांगितलं की ही जी संस्था आहे तर ही आतंकवादी संघटना आहे. या देशामधलं सर्वात मोठं आतंकवादी संघटन कोणतं तर RSS. तर ह्याच्यावर लोकमतवाल्यांनी त्याला इंटरव्ह्यूमध्ये बोलवलं आणि इंटरव्ह्यूमध्ये बोलवत असताना त्यांनी नवनाथ बनकर आहेत तर ह्यांना त्यांनी विचारलं, कोण आहे अँकरनी, की सुजात आंबेडकर हे RSSला आतंकवादी संघटना सर्वात मोठी म्हणतात. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं बनकरनी की असे का म्हणतात मला समजत नाही, राजकीय स्टंट हा असेल म्हणून ते बोलत असतील, कारण खुद्द प्रकाश आंबेडकर हे 1940ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयामध्ये आले व त्यांनी कार्याची स्तुती केली असं त्यांनी त्या अँकरला सांगितलं. आणि मला माहीत नाही ते असं का म्हणतात. सुजात आंबेडकरांनी ते शांतपणे ऐकून घेतलं आणि नंतर ज्यावेळेस त्यांना विचारलं तर त्यावेळेस सांगितलं की मी ठामपणे सांगतो की RSS ही आतंकवादी संघटना आहे. कारण ज्यावेळेस विचारलं तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, त्यांनी 5 कारणं सांगितले. ज्यावेळेस RSS यांची स्थापना जी आहे 1925ला हेडगेवार यांनी केली तर त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकडचं तिकडचं उधार आणून या देशाचं संविधान बनवलेलं आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. नंबर 2चा मुद्दा त्यांनी सांगितला की या RSSच्या कार्यालयामध्ये AK-47 आणि तत्सम जे शस्त्र आहेत आणि इतर जे हत्यारं जे आहेत तर हे मिळतात, तर त्यांची परवानगी आहेत का त्यांच्याकडे, आणि ते जर परवानगी नसतील तर मग ही कुठली संघटना आहे. त्याच्यानंतर त्यांनी तिसरा प्रश्न त्यांनी विचारला, ज्या RSSला यांच्या कार्यालयावर त्यांनी कधी तिरंगाच फडकवला नाही तर हे त्यांना ही कोणती विचारप्रणाली आहे, ज्यांना संविधानच जर मान्य नसेल तर हा काय विचार आहे.
म्हणून असे 5 प्रकारचे प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आणि पाचवा महत्त्वाचा प्रश्न सांगितला की जगामध्ये ही एकमेव अशी संघटना आहे, 100 वर्षे होऊन त्याचा अजूनही रजिस्ट्रेशन नाही, कुठेही नोंदणी केलेली नाही आहे. मग दिल्लीमध्ये या पाठीमागच्या काही दिवसापूर्वी जे काही RSSचं मुख्य कार्यालय म्हणून बांधलं 7 मजली, त्याच्यामध्ये आलेला एवढा मोठा फंड, एवढा मोठा खर्च हा कुठून आला? आणि ज्यावेळेस औरंगाबादमध्ये म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते सदस्याची नोंदणी करत होते आणि त्यावेळेस जे काही मकासरे आहेत आणि त्यांचे इतर सहकारी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी त्याला अटकाव घातला, तर त्यावेळेस त्यांनी विचारलं की तुमची संस्थाच जर रजिस्टर्ड नसेल तर कुठल्या संस्थेसाठी तुम्ही ही नोंदणी करताय? तर या प्रश्नाची उत्तरं देताना शेवटी अंकरला देखील पेच प्रसंग निर्माण झाला, यांची उत्तरे कोणाकडे नाही आहेत. म्हणून त्यांनी सांगितलं की RSS संघटना जी आहे तर ही देशामधलं सर्वात एक धोकादायक आणि घातकी संघटना आहे. दोन जातीमध्ये वाद लावण्याचं काम, भांडं लावण्याचं काम करते. याच्यापेक्षा काँग्रेस जे आहे तर काँग्रेस सरळ सरळ राजकारण करते. सरळ सरळ राजकारण म्हणजे काय? सत्तेत आलं तर राजकारण करता येईल, नाहीतर नाही करता येईल, हा त्यांचा भाग आहे. चांगलं राजकारण देतील, सत्ता देतील किंवा नाही चांगली सत्ता देता येणार, पण ह्याच्याही पेक्षा वर जाऊन ही संघटना अशी आहे, BJPला असं काही सांगत आहे की माणसाला सर्व बाजूने गुलाम करण्याचं काम, त्यांच्या खाणं, रीती, धर्म, चाल, परंपरा, रिवाज याच्यावर सगळा प्रकाश टाकून त्यांना गुलाम कसं बनवायचं तर याचे विचार या संघटनेमधून पेरण्यात येतात, असं सुजात आंबेडकरांनी प्रखरपणे सांगितलं. यांचं राजकारण करणं हा उद्देश नाही आहे, तर माणसाला गुलामगिरीत ढकलून त्यांना मनुस्मृती आणण्याचं काम आहे, हे स्पष्ट आणि ठाम्याठोकपणे सुजात आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणूनच आज या देशाला, बहुजनाला, SC असो, ST असो, OBC असो, जे जे लोक या संविधानाला मानतात, लोकशाहीला मानतात, तर त्यांनी सांगितलं वंचितच्या पाठीमागे राहून असे जे काही देशाला घातक करणारे जे काही संघटना आहेत तर त्यांच्यावर बॅन आणणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर ते त्यांनी पुरावे द्यावेत असं त्यांनी स्पष्ट आपल्या वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं. आणि म्हणूनच या भारत देशाची लोकशाही जर टिकवायची असेल तर बहुजनांनो जागे होणं हे फार गरजेचं आहे. पक्ष कोणताही असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो का BJP असो किंवा अन्य कुठलाही पक्ष असो, जो कोणी संविधानानुसार देशाचा राज्यकारभार करत असेल तर तोच खरा या देशातील लोकांना न्याय देऊ शकतो. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निक्षून रक्ताचं पाणी करून या देशाला हे संविधान बहाल केलं आणि त्याला जिवंत ठेवायचं काम, त्याला वाचवण्याचं काम, त्याचं संरक्षण करण्याचं काम ही तुम्हा आम्हा सर्वांची जिम्मेदारी आहे, असं सुजात आंबेडकरांनी त्यावेळेस त्यांनी सांगितलं. म्हणून आजच्या वेळेस एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि आपणासाठी सर्वांसाठी सहस्नेह, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.